संदर्भात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही भाष्य केलंय, तसंच बाळासाहेब थोरात यांनीही भाष्य केलंय. ऐकूया.
काल मुंबईमध्ये 300 मिलीमीटरचा पाऊस झालेला आहे असं मला जे माहिती मिळते त्या पद्धतीनं, तरी संपूर्णपणे मुंबई तुंबलेले आहेत, रस्ते बंद पडले आहेत, ट्रेन्स खोळंबले आहेत, ही सगळी अवस्था झालेली आहे. याचा अर्थ असा की मान्सून पूर्व जी तयारी करावयास पाहिजे होती ती दुर्दैवानं झाली नाही किंवा त्यामध्ये त्या कामाचा खेळ खंडोबा झाला असं म्हणलं तरी हरकत नाही आणि त्याच्यातून या जनतेला मोठ्या त्रासाला पुढं जावं लागतं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मान्सून पूर्व तयारी ही फार महत्त्वाची असते मुंबईकरता. पाणी तुंबतं हे सगळ्यांना माहिती आहे, काय करावं लागतं हे माहिती असताना ही परिस्थिती होणं अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. आणि यामध्ये आमदार आहेत की अधिवेशनाकरता येत आहेत, मंत्री मदत पुनर्वसन मंत्री ज्या वेळेस त्यामध्ये अडकलेले आहे, याचा अर्थ असा की ज्यांच्यावर जबाबदारी असते या सगळ्याची, त्यांचं व्यवस्थित लक्ष नाही किंवा त्यांनी काळजी घेतलेली नाही हे सुद्धा सिद्ध होत आहे.
नाही, मुंबईच्या महानगरपालिकेच्या तिजोरीची लूट करणारे, मुंबईवर डाका टाकणारे आता सत्तेमध्ये बसून आहेत, त्यामुळे मुंबईची अशी दुर्दशा होते. 4,500 कोटीचे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन, भूमिपूजन करणाऱ्यांना सुंदर मुंबई, स्मार्ट मुंबई आता डुबती मुंबई म्हणायची पाळी आली. 300 मिलीमीटर पावसामध्ये जर अशी अवस्था या मुंबईची होत असेल, आमचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही जिथे जिथे पाणी तुंबत होतं ते सर्व कामं पूर्ण करून घेतली, परंतु अनेक कामं राहिलेली होती, पण यांना ते करता आलं नाही. केवळ टक्केवारीमध्ये आणि कमिशनखोरीमध्ये हे सरकार अडकलेलं आहे. त्यांना त्या पलीकडे काही सुचत नाही. सकाळी उठला की पैसे किती मोजता येईल एवढ्यासाठी सह्या करायच्या, हा एकमेव धंदा चाललेला आहे. आज मुंबईची अवस्था अशी होण्याला आत्ताचे हे सत्ताधारी आणि मुंबईचं प्रशासन कॉर्पोरेशनचं हे जबाबदार आहे आणि ह्याच्यामुळे मुंबईची दुरावस्था झालेली आहे.
तुंबलेली.